अहमदनगरला संतांची परंपरा लाभले. ही लाभलेली संत परंपरा समृद्ध करणारे एक म्हणजे राष्ट्रसंत जैन आचार्य आनंदऋषीजी महाराज. पाथर्डी तालुक्यातील शिरार चिचोंडी इथे जन्मलेल्या आनंदरूपींनी वयाच्या तेराव्या वर्षी मिरी इथे जैन संप्रदायाची दीक्षा घेतली. आनंद ऋषीजींनी संस्कृत आणि प्राकृत शिकून एकोणीसशे वीस साली अहमदनगर इथेच पहिलं प्रवचन दिलं. त्यांनी स्वतःला आध्यात्मिक जीवन व मानवतेसाठी सेवा म्हणून आत्मसात केलं. त्यांच्या शिकवणुकींमध्ये प्रेम, अहिंसा आणि सहनशीलता खोलवर रुजलेली होती. धर्म हा तोडण्यासाठी नाही तर जोडण्यासाठी आहे, हा मानव कल्याणाचा मूलमंत्र मानून सुमारे पंच्याहत्तर वर्ष देशभर भ्रमण करून त्यांनी हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवला. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव साली ते स्वर्गवासी झाले. त्यांच्यावर अंतिम संस्कार जिथे करण्यात आले त्या जागेवर आज आनंदधाम उभं आहे. कमळाचा आकार असलेल्या या वास्तूच्या मध्यभागी आनंद ऋषीजींचा अस्थि कलश ठेवण्यात आलाय. सर्व धर्मीयांच्या दृष्टीनं हे पवित्र स्थळ बनलंय. या स्मारकामागे धार्मिक परीक्षा बोर्ड व आचार्य निवास आहे. आनंदरूपी आसन व त्यांनी वापरलेल्या सर्व वस्तू इथे आहेत. धार्मिक परीक्षा बोर्डातील ग्रंथालयात अनेक दुर्मिळ ग्रंथ आहेत. असे हे थोर संत आपल्या अहमदनगरच्या भूमीला लाभले.